महाराष्ट्र राज्य एकत्रीकरण समितीच्या आवाहनानुसार आज दिनांक एकोणीस ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रातील कंत्राटी अधिकारी व कर्मचारी बेमुदत संपावर गेलेत. त्यानुसार सांगली जिल्हा परिषदेसमोर जिल्हा राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीच्या वतीने मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित राहून बेमुदत कामबंद आंदोलन पुकारण्यात आलं. या आंदोलनादरम्यान प्रमुख मागणी म्हणून राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे नियमित जागेवर समायोजन करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. त्याचबरोबर समायोजन होईपर्यंत नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व भत्ते, एस I C, gratuity इत्यादी लाभ लागू करावेत. सध्याच्या मानधनात किमान पंधरा टक्के वाढ करून वार्षिक इन्क्रिमेंट देण्यात यावी अशीही ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांनी मांडली. याप्रसंगी कार्यक्रम व्यवस्थापक doctor Vinayak Patil, Shrimati Motre madam, S A Shaikh Kulkarni, Shri Javed Aga, doctor Sameer Sanadi, doctor Amit Suryavanshi, Jyoti Kamble, Mahesh Nandiwale, Sagar Bhore Nagrale, Manisha Patil, doctor Pramod Chaudhari यांच्यासह सांगली जिल्ह्यातील सर्व राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांचा चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय झाला. ज्यांचे दहा वर्ष पूर्ण झालेत त्यांना शासन सेवेत समा समावेशन करा असा जी आर झाला होता, पण त्याची अजूनही शासनाकडून अंमलबजावणी झालेली दिसत नाही. त्यामुळे आज आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरलो आहे. आता आम्ही सगळ्यांनी ठरवलेलंच आहे, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा बेमुदत संप चालू राहणार. मग कुठल्याही परिस्थितीत असो, शासनानं आमच्या ह्या निर्णयाची आणि आमच्या ह्या गोष्टींची जरा दखल घ्यावी असं आमचं शासनाला म्हणणं आहे. बाकी
नमस्कार. राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीमार्फत राज्यामध्ये चौतीस जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी आपण काम बंद आंदोलनाचा नारा दिलेला आहे. याच्या अगोदर आपण मागच्या महिन्यामध्ये दहा आणि अकरा जुलैला दोन दिवस लाक्षणिक संप केला होता. त्यावेळी आपण माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री आणि आपले जे आरोग्य विभागाचे संचालक एक, संचालक दोन आणि आयुक्त जे साहेब होते त्यांना आपण निवेदन दिलं होतं. राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये आजपर्यंत टोटल पस्तीस हजार कर्मचारी काम कार्यरत आहेत. त्यापैकी दहा वर्षापेक्षा जास्त कार्यरत असलेले कमीत कमी साडेबारा हजार कर्मचारी आहेत. आणि आज आरोग्याची स्थिती सगळ्यांना लक्षात येत आहे. कोविडसारख्या महाभयंकर प्रलयामध्ये ज्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावली, आपल्या घरदारांची कोणाचाही विचार केला नाही, त्यांचा यूज केला गेला आहे आणि आज त्यांना जे कंत्राटी म्हणून मानधन दिले जाते ते पण कामगार हक्क आणि कामगार न्यायालयाच्या हिशोबाने दिलं जात नाही आहे.
सिंपल साधं उदाहरण आहे, बाह्यस्रोत एजन्सी घेतली किंवा कुठल्याही कारखान्यात गेला तर त्या ठिकाणी ई एस I S मंजूर असतं, ग्रॅज्युटी मंजूर असती, पण राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत कुठल्याही कर्मचाऱ्याला पंधरा हजार पाचशेचा सॅब हा ज्यांनी दिला आणि लागू केला, कुठल्या धर्तीवर लागू केला हे अजून आम्हाला कळलेलं नाही. दोन नंबरचं आहे, आमचे मुद्दे काय आहेत की सिंपल साधे आहेत. आमचा परफॉर्मन्स घेतला जातो, सगळ्यात मेन आहे ते आम्हाला मान्य आहेत, पण त्या परफॉर्मन्सवर आधारित इन्क्रीमेंट दिलं जातं, तर ते इन्क्रीमेंट थोडक्यात आम्हाला दान केल्याच्या पद्धतीने झालं जातं. कधी पाच टक्के, तीन टक्के, दोन टक्के की तुम्हाला आम्ही काहीतरी देतो आणि तुमची लायकी ही आहे. आमचं सिंपल साधं मत आहे, नियमित लोकांना जर दरवर्षी नऊ टक्के इन्क्रीमेंट मिळतं तर त्या धर्तीवर द्या. त्यांचा जसा सी आर चेक केला जातो त्या पद्धतीने आमचाही परफॉर्मन्स रिपोर्ट चेक करा, आमचा विरोध त्याला नाही आहे. ह्या पद्धतीने मागण्या आम्ही घेतलेल्या आहेत. आणि सगळ्यात मेन माहिती म्हणजे आमचं जे समायोजन आहे दहा चौदा मार्च दोन हजार चोवीसचं शासननी निर्णय काढलेला आहे. शासन निर्णयानुसार जे कर्मचारी दहा वर्षापेक्षा जास्त आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना नियमित पदावर ज्या ठिकाणी रिक्त आहेत सत्तर आणि तीस टक्के या पद्धतीने समायोजन करायला सांगितलं होतं. आज जवळजवळ दीड वर्ष होऊन गेले, पण कुठल्याही पद्धतीची कार्यवाही याच्यावर झालेली नाही आणि आम्ही त्याचाच पाठपुरावा करतोय. जे माझे बंधू भगिनी असतील, जे दहा वर्षापेक्षा जास्त आहेत त्यांना तर पहिलं तुम्ही नियमित पदावर घ्या. त्यांचं जर समायोजन झालं तर आम्ही शांत बसू. आणि त्यासाठी सरकारला आमची एकच मागणी की तुम्ही आम्हाला कृतीबद्ध किंवा नियोजनबद्ध त्या पद्धतीने आम्हाला लेखी स्वरूपामध्ये मागण्या मान्य कराव्यात आणि लिखित द्यावं की बाबा किती दिवस लागतील, आणि जोपर्यंत ते आम्हाला लिखित स्वरूपात काही मागणी देणार नाहीत तोपर्यंत आमचं हे काम बंद आंदोलन बंद होणार नाही. टोटल आज आपल्याकडं आठशे लोक असून त्यापैकी कमीत कमी आता पाच संपामध्ये सहभागी झालेले आहेत. आज आपण जिल्हा परिषदेच्या गेटवर बघत आहात आणि जे कोण माझे बंधू भगिनी आलेले नसतील ते दोन दिवसामध्ये सर्व शंभर टक्के सहभागी होतील, एवढंच माझं सांगणं आहे.